कधी कधी काही सिनेमे असे असतात ना, जे बघताना वाटतं मी थिएटरमध्ये अडकलोय की हॉन्टेड हाऊसमध्ये. The Raja Saab बघताना नेमकं तेच होतं. सिनेमा हॉन्टेड हाऊसमध्ये अडकलेला आहे आणि प्रेक्षकही. फरक इतकाच, पडद्यावरची लोक घाबरत नाहीत आणि थिएटरमधले लोक बाहेर पडायचा प्रयत्न करतात. बाहुबलीनंतर प्रभास म्हणजे grand scale, heavy mythology, slow motion entry आणि बॅकग्राऊंड स्कोअरने थिएटर फोडणारा हिरो. पण मारुतीला वेगळंच काही करायचं होतं. त्याला हवा होतं डार्लिंग मिस्टर परफेक्टवाला प्रभास, रोमॅन्टिक, प्लेफुल, लाईट हार्टेड. त्यात हॉरर टाकायचं, कॉमेडी टाकायची, फॅन्टसी टाकायचं, रोमांस टाकायचं आणि शेवटी सगळंच टाकून दिलं जातं. कथेच्या सेंटरमध्ये आहे राजू म्हणजे प्रभास आणि त्याची आजी गंगा म्हणजे जरीना वहाब. आजी म्हणजे राजूचं सगळं आयुष्य, पण ती अल्झायमरने त्रस्त आहे आणि तिच्या भूतकाळात एक मोठं गुपित दडलेलं आहे. राजू एका जुन्या जंगलातल्या सपोज टू बी हॉन्टेड वाड्यात अडकतो. तिथे घोस्ट आहेत, ब्लॅक कॅट आहे, हेडलेस आत्मा आहे, हलणारी खुर्ची आहे, आपोआप वाजणारा पियानो, पण भीती ती मात्र कुठेच नाही. हा सिनेमा ऐकताना खूप मजेशीर वाटतं. Haunted house, Prabhas comedy, strong back story, Sanjay Dutt villain, Boman Irani mind games, family audience, mass plus class दोन्ही. पण प्रॉब्लेम असा आहे, हा सिनेमा आयडियावर नाही, चेकलिस्टवर बनलेला आहे. जसं हॉरर मूवीची चेकलिस्ट असते, मांजर, ghost, jump scare, comedy sidekicks, तीन हिरोईनी, सगळं टिक केलंय, पण सोल मात्र कुठेच नाही. आणि सिनेमा इथेच पूर्णपणे कोसळतो. पहिल्या सीनमध्ये प्रभास "do the needful" म्हणतो. Joke was supposed to be funny, पण थिएटरमध्ये मात्र सायलेन्स. आणि ते सायलेन्स पुढे 189 मिनिटं चालू राहतं. स्टोरी सतत इकडून तिकडे फिरते, इमोशनल बिल्ड होतं आणि लगेच कट पण होतं. हॉरर सीन येतो आणि लगेच चीप जोक पण येतो. हॉन्टेड हाऊस आहे, पण लोक सनस्क्रीन, मॉइश्चरबद्दल बोलत आहे. म्हणजे भूतांना स्किन केअर रुटीन आहे की काय? परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर प्रभास सिन्सिअर आहे, ट्राय करतो, लाईट रोल एन्जॉय करतोय, but he looks innocent, dialogue delivery uneven, comedy timing पण पूर्णपणे ऑफ. म्हणजे हिरो स्वतः घाबरत नाही तर प्रेक्षक कशाला घाबरणार? झरीना वहाब हा सिनेमाचा एकमेव इमोशनल अँकर, स्टॉईक, डिग्निफाईड. तिची बॅकस्टोरी खरंच अनसेटलिंग होऊ शकली असती जर स्क्रीन प्लेने तिला पुरेसा वेळ दिला असता. तीन हिरोईनी, एक एंजलिक, एक बोल्ड, एक आहे म्हणून आहे. त्यांना कॅरेक्टर नाहीत पण फंक्शन्स आहेत. संजय दत्त अँड बोमन इराणी, पोटेन्शियल खूप, मात्र स्क्रीन टाईम फार कमी आणि इम्पॅक्ट ऑलमोस्ट झिरो. तसं बघितलं, सिनेमाचा कोअर आयडिया खूप इंटरेस्टिंग आहे. स्त्रीचं शोषण, मानसिक नियंत्रण, सत्तेचा गैरवापर, प्रेमाचं महत्त्व. पण हा सिनेमा मात्र त्या थीम्सना घाबरतो. तो सतत म्हणतो, "थांबा, आधी एक कॉमेडी सीन टाकूया" आणि मग ते थीमही मरून जातं. हा सिनेमा संक्रांतीसाठी परफेक्ट असायला हवा होता. लाँग हॉलिडेज, ऑडियन्स इंडल्ज असते, फन दिलं असतं तर माफ केलं असतं. पण इथे फनसुद्धा नाही. VFX heavy आहे, ग्रीन स्क्रीन क्लिअर दिसते, सेट प्लास्टिक वाटतात, वर्ल्ड बिलिव्हेबल नाही आणि वर्ल्ड जेव्हा अनबिलिव्हेबल असतं ना, तेव्हा हॉरर कधीच काम करत नाही. PichcharBaaz verdict: हा सिनेमा स्केरी नाही, फनी नाही, इमोशनल नाही. काही आयडियाज इंटरेस्टिंग आहेत, जरीना वहाब स्ट्रॉंग आहे, प्रभास मात्र प्रयत्न करतोय. पण एकूण मिळून हा सिनेमा एन्ड्युरन्स टेस्ट आहे. The Raja Saab फिल्ममध्ये लोक हॉन्टेड हाऊसच्या बाहेर जाण्याचा मार्ग शोधत आहे आणि थिएटरमध्ये बसलेले प्रेक्षक मात्र थिएटरच्या बाहेर जाण्याचा मार्ग शोधत आहे. ट्रेंडनुसार फिल्ममध्ये पोस्ट क्रेडिट सीनसुद्धा आहे. सिक्वेल टीज, राजा साहब सर्कस. ते प्रमोशनल वाटतं, पण खरं सांगायचं तर ते थ्रेटसुद्धा वाटतं. जर तुम्ही प्रभासचे हार्डकोर फॅन असाल तर एकदा बघाल आणि बाकी सगळ्यांसाठी हा सिनेमा नाही तर अनुभव आहे आणि तो अनुभव पुन्हा घ्यायची इच्छा होत नाही. जर review आवडला असेल तर PichcharBaaz चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. मी Kamesh Gadage, thank you.